हे गोंधळात गोंधळ इश्काचा गोंधळ.
हे गोंधळात गोंधळ प्रेमाचा गोंधळ.
आयला आसरू कोणाची इथं फवार मारायला गेलता ह्यो? बघावं लागेल. थांब. कुठे गेलता रे?
फवारा मारा गेलतो.
फवार मारायला कोणाची इथं?
हा, बागेदाराकडे गेलतो.
खालच्या वाटणीत मारला काय?
अच्छा वाटीत मारला.
काय मायला, अरे मला मारायचा होता ना फवारा.
काय झालं रे?
काय माणूस आहे तू राव.
काय झालं?
बागादाराने मला सांगितलं होता मारायचा.
मला कालच बोलला तो, आज मारून फवारा उद्याच्याला मारला आज.
काय माणूस आहे. किती ड्रम झाली?
10-15 झालेत.
हा, नका वस्तू सकाळच्या सोडून.
अरे बाबा, खरं सांगायचं म्हणजे 8च झालेत, पण सांगायला 10-15 झाले.
हा आठव झाली.
हा,
थांब थांब,
अय काय करतो?
बागादाराला फोन करून सांगतो.
अय कशाला करतो?
पार्टी देतो नाही देतो नक्की बघा.
सांगतो 90 नक्की सांगतो. हा आणि चल.
चल मग लगेच घ्यायची. चल.
अंजू, अय अंजू, कुठे गेली काय ना बाबा ही?
हो काय हो आपा, आवाज दिला तुम्ही मला?
हा ना, अगं ती शेवंत येते शेतामध्ये तूर काढायला, ती आज आली ना तर तिला पाणी दे बरं.
हा, आणि त्या काल पण आलं तर वाटतं.
हा, कालपासून यायला लागली बघ.
तुम्ही मला सांगितलंच नाही.
अगं तुझा अभ्यास चालू आहे ना, म्हणलं कशाला उगाच तुला त्रास, म्हणून नाही सांगितलं बघ.
कशाला सांगितलं असतं तर मी गेली असते त्यांच्यासोबत थोड्या वेळ.
बरं जाऊ दे.
हम्म.
एक काम कर आता, ते घरातलं आवरून घे काय असेल ते.
हा हा बरं ठीक आहे.
तर मी जाऊन येतो बाहेर तसं मग दर्शक काम आहे मला थोडं गावाला.
पण ऐका ना, आपल्याला ना थोडंसं किराणा घेऊन यायचंय.
काय? बर बर, मग आणि लिहून दे काहीतरी, माझ्या लक्षात राहत नाही. परत तू म्हणते मग हे राहिलं आणि ते राहिलं. जाय बरं आण.
बरं बरं, मी लिहून आणते.
हा जा बरं आण जाय.
बरं घ्या ही पिशवी आणि ह्याच्यात मी लिस्ट टाकली हा.
बर बर ठीक.
आणि ना लवकर या संध्याकाळी, घरामध्ये काहीच नाही बनवायला आपल्याला.
बर बर. पण आता मला जर समजा गावात काम निघलं ना तर कोणाकडे तरी पाठवून देतो बरं का.
हा. हो पण लवकर पाठवून द्या.
हा हा चालेल सर. बरं येऊ का?
हा.
आणि ते घरातलं थोडं आवरून घे दर्शिक, झाडून झुडून घे दर्शिक.
हो तुम्ही या, मी तोपर्यंत सगळं करते.
हा चालेल.
यार काय म्हणतो, का ना चाललंय
कुठं चालले? राहणार अशा बोबड्याला घेऊन.
अरे बोबड म्हणतो करावं त्याला, किती भारी बोलत होतो, थोडा तोत्रा बोलत आहे पण जाऊ दे.
तू तोतला म्हण आणि तू बॉबल्या म्हण, तुम्हाला दमलं लय भाऊ.
अरे तसं नाही यार पांडा, अरे चेष्टा केली तिने.
रव्या त्या येड्या फुकण्या त्या आक्याच्या कशाला नाद लागला तर तू काही कळत का नाही तुला?
अरे ते काय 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 पोरगी बिरगी आहे काय त्याच्या नादी लागायला?
अरे तसं नाही,
अरे तसं नाही, अंजीचं आणि त्याचं काहीतरी चालू होतं, मी तिथं नुसतं जाऊन उभं राहिलो, माझ्यावरच लय गरम झाला.
तुला काय घेत नाही रे, तुला अंजीची लयच पास येते रे. पण
लफलंय त्याचं लफलं.
ऐ आपल्या ग बस, तसं नाही रे सांगते. त्या दिवशी काय आलं माहिती आहे का, त्याला नाही का हाणलंच असतं, पण हे का आपलं थोडंसं गुंतलेलं आहे, त्याच्यामुळे जरा शांत होतो मी तिथं.
तरी नड त्याला एखाद दिवशी ना देऊ बांबू लावीन बांबू.
बांबू बांबू आहे ना त्यालाच लागणार एक दिवस तिरडी बांधायला.
एकदा काय ना त्याचं एकदा मिटून टाक, मग त्याच्याकडे बघू आपण.
अरे मी पण त्याच्यामुळंच गप बसलोय, नाही तर आहे ना ताशा आणि झांजा संगच वाजले असते.
चल मला पण येऊ दे रानात. चला काय बाबल्या पुढे.
ए अरे रवी, तू वस्तीकडे चालला का?
हा
अरे एवढा किराणा लय अर्जंट आहे, ते अंजीकडे देशील का तेवढा?
बरं बरं
ते मला पाईपचं पाहतो जशी दुकानातून शाहूगावला काहीतरी पाईप बिप खरेदी करतो. हा हा तेवढं ध्यान करून दे बाबा.
चालतं चालतं हा देतो.
हा आणि संध्याकाळचा घोटाळा होईल आमचा जेवणाचा.
अंजू, ए अंजू,
हा.
अरे
काय आहे?
हे आप्पाने दिलंय, किराणा आहे वाटतं.
आपण दिलत का हे? नाहीतरी तू ह्याच कामाचा आहेस. ए हॅलो.
काय
अरे म्हणजे असंच चालस का?
असं म्हणजे?
अरे नेहमी माझ्या तोंडाला लागणारा आज एवढं शांत.
तसं नाही ग, शांत राहिले का जरा डोक्यात विचार करायला वेळ मिळतो.
म्हणजे?
तुला नाही करायचं ते.
रवी,
हे बघ अंजू, आता काय आपण लहान राहिलेलो नाही आहेत. आपण ना सतत लहानपणापासून एकमेकाशी भांडत आलो का नाही? पण आता आहे ना आपण मोठं झालो, थोडंसं आहे ना जबाबदारीचं पण भान ठेवायला पाहिजे आपण. काळजी नको करू आता, इथून पुढं ना कधी तुझ्याशी वाद घालणार नाही मी.
अरे पण.
बास ग अंजू, आता आपण ना मोठे झालेलो आहेत, थोडंसं आहे ना शहाण्यासारखं पण वागलं पाहिजे. आणि ऐक, आप्पाची आहे ना काळजी घ्यायचा.
रवी, thanks.
रवी एवढं कसं काय बदललंय? पण ना आवडले मला तुझे विचार, आणि ना नेहमी असंच राहा फक्त माझ्यासाठी.
शिवजयंतीला चांगली तयारी करायची बरं का आपला. हा, शिवजयंती अशी झाली पाहिजे बस. हा, विषय नाही घ्यायचा आणि चर्चा नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. बालवयात त्यांनी महादेवाच्या पिंडीवरती आपल्या करंगळीच्या रक्ताचा अभिषेक तिथं केला आणि स्वराज्याची शपथ तिथं घेतली.
हॅलो, ए कुठे रे बावड्या? शिवाजीची मूर्ती कुठे आहे? जयंती होती शिवाजीची, मला ती मूर्ती पाहिजे, लवकर घेऊन ये बरं. हा.
काय सावकार, शिवजयंतीची तयारी चालू आहे वाटतं?
मग तयार तर करावंच लागणार ना, आपल्या शिवाजी जयंती उद्या.
काय तुझ्या शेजारी राहिलाय तुझा बाप?
कोण? ए शेवंता,
हे आवाज खाली.
तू सांगणार का आम्हाला? मावळे आहेत आम्ही, मावळे.
मावळे? कावळे आहेत तुम्ही, कावळे.
ए, मावळ्याबद्दल काय माहिती आहे तुला? कट्टर मावळा आहे शिवाजींचा मी.
मावळा? कावळा आहेस तू, कावळा.
ए जरा तोंड सांभाळून बोल.
मावळा शब्दाचा अर्थ तरी माहिती आहे का तुला? काय माहिती आहे तुम्हाला मावळ्यांबद्दल?
ए, तुला काय माहिती आहे ग? सांग, तुला माहिती सांग काय.
सांगते ना, तुझ्या रिकाम्या डोक्यात प्रकाश पडल असंच सांगते. आणि कान उघडे ठेवून ऐक. 1678 ची घटना आहे.
इसवी सन 1678 साली छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाची मोहीम संपवून जवळपास स्वराज्यातील परतीचा प्रवास करत होते आणि प्रवास करत असताना त्यांच्या नजरेतून छोटमोठे कसबे, बाजारपेठा आणि ठाणी त्यांच्या नजरेतून सुटत नव्हते. अशाच एका कसब्यापैकी एक दक्षिण मध्य कर्नाटकातील बेलवडी हे गाव. त्यातल्या छोटमोठ्या कसब्यांना वेढा घालून त्याचं नेतृत्व एखाद्या जाणत्या शिलेदाराकडे सोपवून छत्रपती शिवाजी महाराज पुढे रवाना व्हायचे. बेलवडीच्या गढीला वेढा घालून त्याचं नेतृत्व राजांनी आपले मेहुणे सखोजी गायकवाड यांच्यावर सोपवलं. त्यानंतर राजांनी पन्हाळ्याकडे कूच केली. हा वेढा काही आठवडे टिकला. यात बेलवडीचा ठाणेदार येसाजी प्रभुदेसाई मराठ्यांकडून मारला गेला. मुख्य ठाणेदार मारला गेला. गढी पडल आणि आपल्या ताब्यात ठाणे येतील या विचारात मशगूल असलेल्या मनसुब्याला येसाजी देसाईंच्या पत्नीने मल्लाबाईंनी सुरुंग लावला. त्यांनी हार मानली नाही. त्यांचं अर्ध्याहून अधिक सैन्य मारलं गेलं. त्यांनी आपल्या काळजावर पत्थर ठेवला. बेलवडीतल्या स्त्रिया एकत्र केल्या, त्यांच्यातल्या लढाऊ बाण्याला साथ घातली आणि त्यांची योजना फळाला आली. बेलवडीतल्या स्त्रिया पुरुषवेश धारण करून स्वतः लढ्यात सामील झाल्या. मल्लाबाई इतक्यावरच थांबल्या नाहीत. त्यांनी स्वतः अंगात चिलखत चढवलं, तलवार हाती घेतली आणि मराठ्यांच्या सैन्यावर तुटून पडल्या. बेलवडी सारख्या छोट्याशा ठाण्यातून होत असलेला तीव्र प्रतिकार पाहून महाराज अचंबित झाले आणि त्यांना प्रश्न पडला की कोण हा असा योद्धा आहे, आपल्या स्वराज्यातील मनसुबे त्याच्यापर्यंत पोहोचवावे आणि बेलवडीवर कब्जा करावा या हेतूने महाराज पुन्हा पन्हाळगडावरून बेलवडीवर रवाना झाले. स्वतः शिवराय मराठ्यांच्या मुख्य छावणीत डेरे दाखल झाल्यानंतर मराठ्यांच्या अंगावरील मांस वाढले. त्यांनी प्रतिहल्ले करून सरदेसायांना माघार घेण्यास भाग पाडलं. माघार घेतल्यानंतर मल्लाबाई सरदेसाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांकडे तहाची मागणी केली. त्यांनी कुठल्याही अटी शर्ती ठेवल्या नाहीत, पण त्यांनी एक तक्रार मात्र केली. ती तक्रार ऐकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांचा चेहरा रागाने लालबुंद झाला, त्यांचे डोळे क्रोधाग्नीत भडकले, त्यांचे हात तलवारीकडे वळाले. दोन्ही हातांनी त्यांनी तलवारीच्या मुठी आवळल्या आणि दुसऱ्या क्षणाला त्यांनी त्यांच्या मेहुण्याला समोर उभे राहण्याचे आदेश दिले. असं काय घडलं होतं की शिवबाराजे क्रोधाने बेभान झाले होते? असं काय ऐकलं त्यांनी की त्यांच्या मुठीत तलवारीकडे वळाल्या? कारण सखोजी राजेंनी किल्ला जिंकला आणि त्या विजयी उन्मत्त भावनेने त्यांनी मल्लाबाईंवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. बाकीच्या स्त्रियांना डांबून ठेवलं आणि ही बातमी ऐकून शिवबाराजे संतापले. त्यांनी सखोजी गायकवाड यांचे डोळे काढण्याचं फरमान दिलं आणि जन्मभर त्यांना काळकोठडीत डांबलं. आपल्याच विजयी सेनापतीनं शत्रू असलेल्या स्त्रीवर अत्याचार केला म्हणून राजांनी त्यांची गय केली नाही. आजच्या समाज व्यवस्थेतील पुरुषांनी ही गोष्ट विशेष लक्षात घ्यायला हवी. आज कुटुंबातील कुठल्याही स्त्रीवर अन्याय अत्याचार झाला तरी कुटुंबातीलच व्यक्ती त्याच्याकडे दुर्लक्ष करताना दिसतात आणि हेच वास्तव चित्र आहे.
चायला व्याख्यान लयच भारी होतं राव. अरे ते मोठे यायला पाहिजे होतं राव.
सांगितलं होतं पण त्याची सकाळी आपण किती वाट बघितली, ते आलाच नाही राव.
हा ना, बरं झालं तुम्हाला सांगितलं.
तू तरी आला ते तरी बरं झालं.
हा, चांगलं ऐकायला भेटलं
ऐकायला
मग.
ध्यानात राहिलं का काही?
मग काय त्यांनी मावळ्याची व्याख्या सांगितली राव.
सांग बरं, सांग बरं, काय काय ध्यानात राहिलं?
मावळे कसे पाहिजेत, काय पाहिजेत, शिवा काशीद सारखे, तानाजी मालुसरे सारखे, काय माहिती दिली.
हां आहे बरं आहे, ध्यानात राहिलं तुमचं ते तरी बरं आहे, काहीतरी ध्यानात राहिलं बरं चांगलं.
आपण एवढी काय गर्दी नाही राहत व्याख्यानात, डीजे फिजे असल्यावर लय गर्दी राहत.
आजकाल तसंच फॅड आहे.
हा ना, ते मोठ्या आला दिसतो.
चला
तेही दिवस लांब नाहीत बर का, तुझ्यासारख्याचे पण तेच हाल होतील. फक्त मावळे मावळे म्हणून चालत नाही, त्यासाठी महाराजांचे विचार आचरणात आणावे लागतात.
जाऊ थोडे वेळ. होय, मी काय म्हणतो, यांचं काय चालू आहे इकडं?
ओ बबनराव, या इकडं.
चला बरं, काय काय घोटाळा झाला वाटतं काहीतरी.
काय कशा म्हणता?
काय नाही, हे बघा की महाराजांचे मावळे शिवजयंती साजरी करायला चाललेत.
ह्यो मावळा कधीपासून झाला?
मावळा
हा मग
मावळा काय असतं सांगते तुला आता हे. सांगाव.
बरोबर आहे की मावळाच आहे देव. नाहीतरी आजकाल याच्यासारखेच मावळे असतात. कोणाचे 2 नंबरचे धंदे, दारूचे हॉटेल, बिअर बार, हेच मावळे अग्रेसर आहेत कायम. शिवजयंती आली की महाराजांच्या मूर्तीसमोर सेल्फी काढायचा, फोटो काढायचा, फेसबुकला टाकायचा, व्हॉट्सअपला टाकायचा, आणि कधी नव्हे ते गाडीला झेंडा लावून मिरवायचं.
बापले.
ए सावकार, तो भगवा जो लावलाय ना तो तुझ्या गाडीला लावलाय म्हणून नाही फडकत बरं का. त्या भगव्यानं सह्याद्रीची सैर केली, ऊन वारा पाऊस अंगावर घेत छत्रपतींनी निर्माण केलेलं स्वराज्य उघड्या डोळ्यांनी बघितलंय. अरे कितीतरी मावळ्यांनी या भगव्यापायी जीव दिलाय, आपला जीव बघितलं या भगव्यांनी, बघितलं या भगव्यांनी मासाहेबांचे संस्कार, छत्रपतींचे विचार आणि छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान, हिंमत, धैर्य, धाडस. तेव्हापासून फडकतोय हा. समजलं
जाऊन द्या बबनराव, गाढवा पुढे वाचली गीता आणि कालचाच गोंधळ बारा होता, ह्यांना नाही कळायचं.
का? का नाही कळायचं? हंबीरराव मोहिते, नेताजी पालकर, मुरारबाजी देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, कोंडाजी फर्जंद, संभाजी खालजी कोंडाळकर, रामजी पांगेरा, जीवा महाला, मादारी मेहतर आणि वीर शिवा काशीद हे मावळे कळायलाच पाहिजेत.
ए बापण्या, ते काय आपल्याला माहित नाही पण.
पण आकाश दाढीमिशे ठेवून, कपाळी चंद्रकोर लावून किंवा नावापुढे शिवभक्त लावून कोणी मावळा होत नाही रे. तुझ्यासारखे दाढीमिशे ठेवणारे मावळे खूप आहेत, त्या काळीही होते. कसं आहे ना आकाश, लोकांच्या राजाचं ईदभर आहे ते हातभर करून सांगतात, आणि आपल्या राजाचं आभाळभर आहे, पण आपण सांगायला कुठंतरी कमी पडतो.
कसं आहे ना आकाश, हा फक्त झेंडा नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या हिंदवी स्वराज्याचं पवित्र प्रतीक आहे.
चला पोरांनो, काय ह्यांच्या नादी लागता.
चला रे आपलं.
ए हँडल इकडे रे. हे आत्ता गेले काय बोलून तर काही समजलं का?
नाही राव.
हे जाऊ दे, येडे ते कुठे त्यांच्या नादी लागतो. ते आपली गाडी येते, चला.
बस चालव.
छान झाली बरं का गावातली शिवजयंती.
हा ना, मस्त झाली.
पण ते आकेन त्याने लय डिस्टर्ब केलं गाड्या.
काय ते बिघडलेले ते बिघडलेले.
हा ना.
हा बरं रवी, जरा इथं सावलीला लई ऊन लागलं बाबा.
ऊन झालाय आता सुरू इथून पुढं.
हा ना. असे असतात का बरे पण आजकालचे मावळे? काय ते इतिहासातले मावळे आणि काय आत्ताचे मावळे.
हम्म.
आजच्या काळातले खरे मावळे ना रवी, जे इतिहासाची साक्ष देणारे जे गडकिल्ले आहेत ना, त्यांचं संवर्धन करतात ना, ते खरे मावळे.
हा, बरोबर आहे.
महाराजांचे विचार खरंच आचरणात आणतात ना, ते खरे मावळे.
हम्म.
नाही ते असं कपाळाला चंद्रकोर लावायची, गाडीला झेंडा लावायचा आणि पोरींच्या मागे जायचं आणि स्वतःला मावळा म्हणायचं. ही कुठली पद्धत? खरंच वाईट वाटतं असं बघितलं की.
हा ना, ते आपण सोशल मीडियावर बघतोच ना, हे स्वतःला शिवभक्त म्हणतात, मावळे म्हणतात आणि प्रत्यक्षात त्यांचं काहीतरी वेगळंच चालू असतं.
हा ना, हे कसले शिवभक्त? हे स्वतःला शिवभक्त म्हणतात आणि हंगाम आल्यासारखं 19 फेब्रुवारी आली की मग ह्यांच्यातली शिवभक्ती जागी होती.
हम्म.
बाकी वर्षाचे 364 दिवस तर झोपलेलेच असतात.
हा, बरोबर आहे.
त्यांना फक्त फेमस व्हायचं असतं, महाराजांचं नाव वापरून त्यांना मोठं व्हायचं असतं. मग बाकी प्रत्यक्षात काय करतात काय नाही ह्याचं त्यांना काही घेणं देणं नसतं.
हा ना,
फक्त आपण सोशल मीडियावरती चांगलं दिसलं पाहिजे, आपण लोकांना आपण किती चांगलं आहे हे लोकांना कळालं पाहिजे.
तेवढंच करते आता.
बाकी प्रत्यक्षात त्यांच्या डोक्यात तसे विचार नसतात शिवभक्तांसारखे.
बरोबर आहे. चला जाऊ दे, हे असे नावापुरते शिवभक्त आहेत ना, हे काय असेच राहणार. आपण आहे ना आपल्या परीने आहे ना यांना चांगलं सांगण्याचा प्रयत्न करीत राहायचा फक्त.
मग काय
हां,
ऐकत तर नाहीत, पण जाऊन दे, आपण आपले प्रयत्न नाही सोडायचे.
तेच ना.
ऐकले तर ऐकले, एक दिवस येईन त्यांना ऐकलं. चल.
हां, चला.
झेंडा आहे ना तिथे, ते काय झेंडा आहे भगवा झेंडा, ते काय भगवा झेंडा फडकतोय ना.
पण मी तुझ्याकडे बघतो ना.
बारकीची गरज नाही, पावडर बिवडर लावायचं थोडं.
बापने
ए सावकार, तो भगवा जो लावलाय ना तो तुझ्या गाडीला लावलाय म्हणून नाही फडकत बरं का. त्या भगव्यानं सह्याद्रीची सैर केली, ऊन वारा पाऊस अंगावर घेत छत्रपतींनी निर्माण केलेलं स्वराज्य उघड्या डोळ्यांनी बघितलंय.
अरे कितीतरी मावळ्यांनी या भगव्या पायी जीव दिलाय, आपला जीव. बघितलं ह्या भगव्यांनी, बघितलं ह्या भगव्यांनी मासाहेबांचे संस्कार, छत्रपतींचे विचार आणि छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान, हिंमत, धैर्य, धाडस. तेव्हापासून फडकतोय हा, समजलं?